नमस्कार मित्रांनो, Tech News या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी अर्ज पडताळणी सुरू आहे त्याकरिता लागणारी महत्त्वाची कागदपत्रे काय आहेत, तसेच पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्व लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, कारण यामध्ये तुम्हाला लागणारी महत्त्वपूर्ण कागदपत्रे त्यांची यादी दिलेली आहे. सर्वप्रथम आपण कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. सर्व लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, कारण यामधील एकही कागदपत्र तुमच्याकडे नसेल तरीही तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तुमच्याकडे दोन हजार पंचवीस या वार्षिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असायला हवा आणि तुमचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवे. तुमच्याकडे लेटेस्ट अपडेटेड पॅन कार्ड म्हणजे PAN card two point O असायला हवे. जुने पॅन कार्ड चालणार नाही. जर तुम्ही तुमचे पॅन कार्ड अपडेट केले नसेल तर तुम्ही तुमचे पॅन कार्ड अपडेट करून घ्या, अन्यथा तुमचा फॉर्म हा अपात्र ठरू शकतो. तुमच्याकडे मुख्यतः केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असायला हवे. ज्या बहिणींकडे केशरी किंवा पिवळा रेशन कार्ड असेल त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तुम्हाला लागणारे चौथे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे लाईट बिल असायला हवे किंवा तुमच्याकडे रहिवासी दाखला असायला हवा. तुम्ही महाराष्ट्र राज्याचेच रहिवासी आहात हे तपासणीकरिता तुम्हाला रहिवासी दाखला किंवा लाईट बिल लागणार आहे. आता आपण पाचवे आणि सर्वात महत्त्वपूर्ण कागदपत्र काय आहे ते बघूया. तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या बँक खात्यात जमा होतात त्या बँक खात्याच्या पासबुकवरील नाव व तुमच्या आधार कार्डवरील नाव हे सारखेच असायला हवे, अन्यथा तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र ठरविल्या जाणार आहे. जर तुमचे नाव बँक पासबुकवर आधार कार्डप्रमाणे नसेल तर ते तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्ही अपात्र ठरविल्या जाणार नाहीत.
आता आपण अर्ज पडताळणी करते वेळेस तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे ठरविण्याचे पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहूया. तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसायला हवे. जर तुमचे कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखाच्या वर असेल तर अशा बहिणी अपात्र ठरविल्या जातील. काही लाडक्या बहिणींचे कुटुंबाचे उत्पन्न हे दोन हजार पंचवीसमध्ये वाढून अडीच लाखापेक्षा जास्त झाले असेल तर त्या बहिणी अपात्र ठरविल्या जाणार आहेत. आता पुढचा निकष बघा. जर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तरीही तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र ठरविल्या जाणार आहात. जर नवीन वर्षात घरातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीला लागलेला असेल तरीही तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र ठरविल्या जाणार आहात. कोणतीही बहीण ladki bahin yojana सोडता दुसरी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना त्यामधील फरक जो असेल तो दिला जाणार आहे. जसे की संजय गांधी निराधार योजना या योजनेचा लाभ हा पंधराशे रुपये इतका आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा पंधराशे रुपये इतका आहे. म्हणून त्या महिला उमेदवार फक्त एकाच योजनेसाठी पात्र गृहीत धरल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे जर कुठलीही बहीण नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल जो की एक हजार रुपये इतका आहे, तर त्या महिला उमेदवाराला लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपयेचा लाभ घेता येईल. आता आपण पुढचा महत्त्वपूर्ण निकष काय आहे ते पाहूया. ज्या बहिणींचे लग्न हे महाराष्ट्र राज्य सोडता इतर राज्यात झाले असेल किंवा त्यांनी देशाबाहेर गेल्या असेल अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. याकरिता तुम्हाला रहिवासी दाखला किंवा लाईट बिल दाखवायचे आहे की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात. आता सर्वात महत्त्वपूर्ण आणि लास्टचा निकष म्हणजे तुमचे नाव हे आधार कार्डप्रमाणे बँक पासबुकवर असायला हवे. जर तुमचे आधार कार्डवरचे नाव आणि बँक अकाउंटवरचे नाव या नावामध्ये फरक असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता पात्र राहणार नाहीत. तुमचे पैसे ज्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात त्या बँक अकाउंटच्या पासबुकवर जर तुमचे नाव हे आधार कार्डप्रमाणे नसेल तर तुम्ही ते आजच अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्ही अपात्र ठरविल्या जाणार नाही.
आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.